इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार.
भुसावळ विधानसभा मतदारसंघातील सर्व आमच्या लाडक्या बहिणींना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. त्यांना आपल्या महाराष्ट्र सरकारने आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व महायुतीच्या नेत्यांच्या प्रयत्नानं त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणे सुरू झालेले आहेत. आणि ज्या भगिनींना आतापर्यंत पैसे आले नसतील, परंतु ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले असतील, मंजूर झाले असतील, त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही आहे. कारण अनेक महिला भगिनींचे आधार कार्ड बँकेला लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे लिंक झाल्यानंतर त्वरित घंटा 2 घंट्यात किंवा जास्तीत जास्त एका दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मी सर्व भगिनींना विनंती करेल की ज्यांना आतापर्यंत पैसे मिळाल्याचा मेसेज मिळाला नसेल, त्यांनी बँकेत जाऊन आपला आधार कार्ड आणि पासपोर्ट फोटो घेऊन जाऊन आधार लिंक करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये त्वरित पैसे येतील. तसेच ज्या भगिनींनी आतापर्यंत ह्या योजनेमध्ये भाग घेतला नसेल आणि अर्ज केला नसेल, त्यांच्यासाठी 30 ऑगस्टपर्यंतची ही शेवटची मुदत आहे.
नाही नाही, त्याच्यानंतर
30 ऑगस्टपर्यंत सरकारने आपल्यास विनंती केलेली आहे की सर्व एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहता कामा नये. तर मी सर्व भगिनींना विनंती करेल की ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला नसेल त्या सर्वांनी त्वरित हा अर्ज करावा. आता अर्ज करण्याची प्रोसेससुद्धा खूप साधी, सोपी आणि सरळ झालेली आहे. तर नजीकच्या आपल्या अंगणवाडी सेविका किंवा आपले जे आपल्या वार्डामध्ये जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि ह्या योजनेमध्ये भाग घेऊन त्याचा लाभ घ्यावा.
आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाने भुसावळ शहर व तालुक्यामध्ये लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना याच्या अंतर्गत सर्व आमच्या लोकप्रतिनिधी व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी अर्ज भरून घेतले. त्यानंतर काही महिलांना त्याचा अप्रूव्हल आला आणि आज परवापासून, म्हणजे मागच्या 3 दिवसापासून त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये शासनाने वर्ग केले, त्यांना टाकण्यात आले. तरी सर्व महिला भगिनींनी हा आनंद उत्सव साजरा केला. त्याबद्दल सर्व माता भगिनींचे मी खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. ते येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्या सर्व माता भगिनींनी ज्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांनी त्वरित आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं नियोजन चालू आहे व आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये एक मोठ्या प्रमाणावर हा जल्लोष चालू आहे. तरी सर्व माता भगिनींना मी विनंती करतो की सर्वांनी परत याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनाही हे पैसे मिळतील.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त 55,000 रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया इलेक्ट्रिक व्हेकल. F2, F3, F4च्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.